विश्वकर्मा सीजन शॉपी, खानापूर फाटा, लातूर अंबाजोगाई रोड, खानापूर या ठिकाणी पंचाळे यांनी स्वतः इंजिनच्या सहाय्याने शेतीयुक्त विविध कामे करता येणारे इंजिन तयार केले आहे. एकाच इंजिनच्या सहाय्याने शेतीची मशागत, कोळपणी असेल, फवारणी असेल.
विश्वकर्मा सीझन शॉपी यांचे मालक आपल्या सोबत आहेत. आपण यांच्याकडून पाहणार आहोत की एकाच इंजनच्या सहाय्यानं शेतीला लागणाऱ्या सर्व सुविधा ही एका मशीनवर फिट केलेल्या आहेत. तर आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
आहे 7.5 HP, म्हणजे 7.5 HP आपलं चेतक कंपनीचं इंजन आहे आणि मेड इन इंडिया हा प्रोडक्ट आहे जो आहे मेड इन इंडिया आहे. तर याच्यावर आपल्याला पेरणी करता येते, पाळी करता येते, त्याच्यानंतर फवारणी करता येते. पाळी म्हणजे काही ठिकाणी आपण कोळपणीच्या ठिकाणी वखरही म्हणतात, तर वखरणी सुद्धा करता येते. त्याच्यानंतर फवारणी करता येते. फवारणीच्या नंतर तुम्हाला कुठल्या विहिरीतलं, कशातलं, डबक्यातलं पाणी काढायचं असेल तर याला वेगळ्या पद्धतीनं एक पंप लावून त्यातलं पाणी सुद्धा आपण काढू शकता. आणि 5 एकर असतील, 10 एकर असतील, या शेतकऱ्यांसाठी खूप उपयुक्त आहे की जेणेकरून की आता बैलाचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि शेती गुंठ्यावर येत राहिलेले आहे. तर त्या शेती गुंठ्यावर येत असेल तर याला तुम्हाला सांभाळण्यासाठी फक्त हेच उपयुक्त आहे सध्याच्या काळात. तर.
या इंजनला आता आपण या ठिकाणी बसवलेलं आहे की जे कोळपणीसाठी लागणार आहे, आपण कोळपणीसाठी बसवलं आहे. तर यावर जी फवारणीसाठी मशीन बसवायची आहे ती कुठे बसवावी लागेल?
तर फवारणीसाठी मशीन काय राहतं, या ठिकाणी एक सागडा येतो. सागडा आल्याच्या वर वर टाकी येते, चौरस स्क्वेअरची टाकी येणार झाली आणि या ठिकाणी दोन पाईप येणार. या ठिकाणी दोन पाईप आले, त्या पाईपच्या साह्याने ऍडजस्टमेंट करू शकता. तुम्हाला कमी प्रमाणात हाईटला खाली घ्यायचं असेल तरी फवारणी घेता येते आणि वर घ्यायची असेल तरी फवारणी घेता येते. अंतर मध्ये किंवा बाहेर करता येतं. या पद्धतीने फवारणीचे यंत्र येतं. या ठिकाणी आपण याच पाईपला पेरणी यंत्र घेता येतं. पेरणी यंत्र या ठिकाणी बॉक्स येतो. या पद्धतीनं तुम्हाला पेरणी करता येते आणि याला वळवण्यात आणि एक विशेष मेन ह्याचं म्हणजे इक्विपमेंटचा ह्याचा एक मेन फायदा आहे की हे जाग्यावर, जसं की आपण बैलाचा कासरा वळल्याच्या नंतर बैल जाग्यावर फिरतो, त्याच पद्धतीने हे जागेवर इझी टर्निंग होतं. सगळ्यात मेन प्रोडक्ट हा जो आहे तो हा इझी टर्निंग आहे. हा इझी टर्निंग म्हणजे शेतात तुम्हाला रान गुरगुळा होणार नाही किंवा बाकीचा जो प्रकार आहे तो तुमचा तुडवल्या जाणार नाही. तर या काकडीतून त्या काकडी जाण्यासाठी जाग्यावर वळवलं जातं हे.
आपल्याकडे आणखीन या ठिकाणी वेगवेगळे प्रोडक्ट आहेत. चला आपण आती पाहोत. तसेच या ठिकाणी सुद्धा हे दुसऱ्या पद्धतीचं आहे. तर ह्या इंजिनपासून आपण काय सांग?
तर हे इंजन कोळप आहे. आता सध्या हे सिंगल कोळप आहे. तर सिंगल कोळप 1 एकरला 1 लिटर पेट्रोल घेतं आणि एक माणूस कितीही नाही म्हणलं तरी साधारणतः 2 एकर आराम हे कोळपू शकतं. याच्यानंतर हे 10 HP ॲग्रीनेट या कंपनीचं पॉवर विडर आहे. त्याला रोटर लावता येतं, ह्याला पाठीमागं पाळी लावता येते आणि पाळी आणि रोटर हे तुमच्या कपाशीमध्ये असेल, त्याच्यानंतर तुमच्या वरणा असेल, घेवडा असेल, याच्यामध्ये हे काम करतं आणि सेल्फ स्टार्ट आहे. त्याच्यानंतर हे बॅक रोटरी आहे.
हे बॅट होती 7 HP मध्ये येतं, 9 HP मध्ये येतं, 11 HP मध्ये येतं. आणि हे ऊसामध्ये माती लावण्याचं, सरीला माती लावण्याचं काम करत होतं. आणि त्याच पद्धतीने हे चेन कल्विटर आहे. हे चेन कल्विटर जे आहे ते हे चेन कल्विटर तुमचं ह्याच्यावर कोळपणी सर, आणि विशेष म्हणजे ह्याच्यावर कोळपणी करता येते, स्पेशल ह्याच्यावर कोळपणी करता येते, ऊसात माती लावता येते. हे आहे 7.5 म्हणजे 7.5 HP. ते 7.5 HP मध्ये ह्याच्यावर पाळे करता येते, रुटर करता येते. तर या पद्धतीनं इंजनमध्ये आता समजा बैलाची पद्धत ही कमी झालेली आहे आणि जनावरांची पद्धत कमी झाल्यामुळे शेतीमध्ये आता उपकरण आपल्याला ठेवावंच लागते. आणि विशेष आणखी एक प्रोडक्ट असा आहे आपला मॅन्युअल की खुरपणी यंत्र, ते तुम्हाला समजा 4 बायाचं काम एक खुरपणी यंत्र करतो. तर सहज आपण पुढं ढकलू शकतो, त्याला पाठीमागे ओढू शकतो. पुढं पाठीमागे केल्यानंतर हे पूर्ण तण शेतातलं तुमचं कमी करतं. जिथं महिलांचं रोजगाराचं प्रमाण कमी झालेलं आहे तर एक रोजगारी तुमचं 4 महिलांचं काम करू शकते.
या.